नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे घराबाहेर पडल्याचा आनंद, ठाकरेंचे विकासावर भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टोला. महाराष्ट्र सरकारचा इलॉन मस्कच्या स्टारलिंकशी करार, ग्रामीण भागात मिळणार गतिमान इंटरनेट सेवा. आणि आरोग्य विभागात भरती, NT प्रवर्गासाठी एकही जागा नाही, धनंजय मुंडेंचे आरोग्यमंत्र्यांना पत्र, सुधारित जाहिरातीची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तळवट बोरगाव येथे गेल्या काही महिन्यांपासून मोबाईलची रेंज उपलब्ध नसल्याने येथील ग्रामस्थांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. गेवराई तालुक्यातील तळवट बोरगाव येथे मोबाईलची सेवा देण्यासाठी जिओ कंपनीचा टॉवर असून मागील काही महिन्यापासून या जिओ कंपनीच्या टॉवरवरून गावातील मोबाईल फोनला रेंज उपलब्ध होत नसल्यामुळे येथील ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये इतरांशी संपर्क साधणे तसेच ऑनलाईन कामे करण्यासाठीही मोठ्या प्रमाणात त्रास होत असून घराच्या छतावर गेल्यास थोडीफार रेंज उपलब्ध होत असून जिओ कंपनीने तात्काळ याची दखल घेऊन गावातील टॉवरवरून मोबाईलची रेंज उपलब्ध करून द्यावी अशी मागणी तळवट बोरगावच्या ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाने मोठा निर्णय घेतला आहे. पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आमदार सुरेश अण्णा धस यांची भाजप बीड जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. राजकारणात स्पष्ट वक्तेपणा, आक्रमक शैली आणि जनसामान्यांशी थेट नाळ असलेले आमदार सुरेश अण्णा धस हे जिल्हा तसेच राज्य पातळीवर अनुभवी, संघटनेतून घडलेले आणि कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय नेते म्हणून ओळखले जातात. भाजपच्या या निर्णयाने कार्यकर्त्यात नवचैतन्य निर्माण झाले असून आमदार धस यांचा राजकारणातील प्रदीर्घ अनुभव, परिस्थितीशी जुळवून घेण्याची हातोटी आणि नेतृत्व गुण हे पक्षासाठी मोठे बळ मानले जात आहे. भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून झालेल्या या नेमणुकीमुळे बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणांना वेग आला असून विरोधकांमध्ये चलबिचल निर्माण झाली आहे. भाजपच्या पायाभूत संघटनेला बळकटी देत जिल्ह्यातील आगामी निवडणुकीत आमदार सुरेश अण्णा धस हे पक्षाच्या विजयाचे सूत्रधार ठरतील अशी कार्यकर्त्यांमध्ये अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य श्री गोरक्ष लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली बीड जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनुसूचित जाती जमातीच्या हक्कांसाठी अनेक ठोस निर्णय घेण्यात आले. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि समाज कल्याण अधिकारी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पीडितांच्या तक्रारीवर तात्काळ कारवाईचे निर्देश देण्यात आले. या बैठकीत प्रामुख्याने महात्मा फुले अंतर्गत NSFDC निधीच्या मंजुरीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जोरदार मागणी करण्यात आली. यावर आयोग सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी तात्काळ चौकशी करून सामाजिक न्याय विभाग बीड यांना निधी मंजुरीचे लिखित निर्देश दिले.
SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत अत्याचार पीडितांना तात्काळ पुनर्वसन निधी मंजूर आणि वितरित करण्याबाबत लिखित निर्देश आयोगाने जारी केले. बीड जिल्ह्यातील बी फायनल प्रकरणांमध्ये पोलिसांनी तक्रारदारांना मदत नाकारल्याबाबतच्या तक्रारीही चर्चा झाली. यामध्ये आष्टी पोलीस स्टेशन कडा चौकी येथील प्रकरणात अविनाश सोनवणे यांना संशयित म्हणून पोलिसांनी मारहाण केल्याच्या घटनेचा समावेश होता. या बैठकीला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष श्री नितीन सोनवणे, सुंदर वाघमारे, सूर्यकांत ठोकळ, नितीन लोखंडे, मधुकर लोखंडे व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. दिनांक 24/10/2025 रोजी बालासाहेब यादव राहणार खंडोबाची वाडी यांनी पोलीस ठाणे वडवणी येथे त्यांची सासू आशाबाई करांडे राहणार पिंपळनेर वय 57 वर्षे या दिनांक 24/10/2025 रोजी त्यांच्या शेतातून घरी जात असताना सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास हरवले असल्याची मिसिंग तक्रार दिली होती. तर दिनांक 26/10/2025 रोजी सदर महिलेचे प्रेत हे डोंगरवाडी खडकी शिवारातील एका पाझर तलावात दगड बांधलेल्या अवस्थेत तरंगताना पोलिसांना आढळून आले होते. या प्रकरणात आत्महत्या, अपघात की हत्या असा कोणताच अंदाज लावणे शक्य नव्हते. त्यामुळे या गोष्टीचा उलगडा करणे वडवणी पोलिसांपुढे मोठे आव्हान होते. दरम्यान SDPO Shailesh Gaikwad, upper police अधीक्षक चेतना तिडके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत असताना वडवणी पोलिसांना खंडोबाची वाडी शिवारात काही शेतकऱ्यांनी जंगली जनावरांपासून रात्रीच्या वेळी आपल्या पिकाचे संरक्षण व्हावे यासाठी इलेक्ट्रिक तारेचे कुंपण घातले असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून मयत महिलेस इलेक्ट्रिक करंट लागून तिचा मृत्यू होऊ शकतो या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले. त्यावरून संशयित व्यक्ती हनुमंत महादेव कांबिलकर व गणेश महादेव कांबिलकर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली असता दोन्ही आरोपींनी सदर महिलेला त्यांच्या शेतात करंट लागून पडलेली होती व याबाबत कोणालाही काही कळू नये म्हणून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने महिलेचे प्रेत दोन्ही आरोपींनी डोंगराची वाडी शिवारातील पाझर तलावात दगड बांधून टाकले अशी कबुली दिली. सदर प्रकरणात मयत महिलेच्या मुलाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वडवणी पोलीस ठाण्याच्या API Shrimati वर्षा वगाडे या करत असून आरोपींना 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, DYSP Shailesh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस ठाण्याच्या API Varsha Vagade, PSI Raju Rathod, ASI Adinath Tandale, Vilas Kharat, Navnath Latpate, Ram Shingare यांनी मिळून केली. मूळची बीडची भूमिकन्या आणि सातारच्या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर_संपदा_मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी आज मोठी घडामोड समोर येत आहे. डॉक्टर_संपदा_मुंडे यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हवे तसे बदल करण्यासाठी वरिष्ठांच्या दबावामुळे ऐन दिवाळी सणातच दिनांक 23 ऑक्टोबर रोजी फलटण येथील एका हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी या गुन्ह्यात अटक असलेला निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यास त्याने पदास अशोभनीय अशा नैतिक अधःपतन व अशोभनीय अशी गोष्ट केल्याने कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक सुनील फुलारी यांनी शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे. फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथे PSI म्हणून कार्यरत असलेला व फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील अटक आरोपी निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने याने पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करण्याची वर्तणूक केली. पोलीस उपनिरीक्षक पदाला अशोभनीय ठरेल असे वर्तन केले म्हणून त्यास पोलीस खात्यात पदावर ठेवणे हे सार्वजनिक व लोकहितार्थ दृष्टिकोनातून उचित होणार नाही म्हणून निलंबित पी_एस_आय_गोपाल बाळासाहेब बदने या शासकीय सेवेतून दिनांक 4 नोव्हेंबर 2025 पासून बडतर्फ करण्यात आले आहे, असे प्रसिद्धीपत्रक पोलीस अधीक्षक सातारा यांनी काढले आहे. पाटोदा तालुक्यातील पिंपळवंडी हे छोटेसे गाव बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने आध्यात्मिक उत्साहाने उजळून निघाले. पहाटेपासूनच कार्तिक स्वामी महाराज की जय असा गजर घुमत होता. महाराष्ट्रभरातून आलेल्या हजारो भाविकांनी अतिप्राचीन अश्वत्थलिंग व कार्तिक स्वामी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली. या ठिकाणच्या प्राचीन परंपरेनुसार वर्षातून एकदाच म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच महिलांना थेट कार्तिक स्वामींच्या दर्शनाची संधी व योग मिळतो. त्यामुळे या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी पाहण्यास मिळाली. महाराष्ट्रातील फक्त 3 प्राचीन कार्तिक स्वामी मंदिरांपैकी पर्वती पुणे, नाशिक व पिंपळवंडी पाटोदा हे एक असून येथे कार्तिक स्वामींची षण्मुख म्हणजे सहा मुख असलेली मूर्ती आहे. या मूर्तीचे विशेषत्व म्हणजे वर्षातून केवळ एकदाच कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी महिलांना या मंदिरात प्रवेश दिला जातो. या पवित्र संधीसाठी महिलांनी मोठ्या श्रद्धेने मंदिरात हजेरी लावली. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.